सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या महा एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता गुरुजी ही अर्थासाठी पूजा करण्यासाठी मुकादमांच्या घरी आलेले असतात. तेव्हा आता गुरुजी सगळ्या वस्तू काय काय आणलं हे तपासतात. त्यानंतर आता गुरुजी जानकीला म्हणतात की सगळ्या वस्तू तर आणल्याच आहे, फक्त आता केळीचे खुंट, तांदूळ आणि घृत घेऊन या. तेव्हा आता जान्हवी जाऊ लागते. तर आता घृत म्हणजे काय याचा आता जान्हवी विचार करत मोबाईलमध्ये ऑनलाईन सर्च करू लागते. तेवढ्यात आता आनंद जान्हवीकडे बघत म्हणतो की जानू काय झालं ग? तर आता आनंदकडे जान्हवी म्हणते की अरे बघ ना, हे घृत कुठे सापडेल, मी तर ऑनलाईन सर्च करत होते. तेव्हा लगेचच आनंद म्हणतो की माय क्यूट जानू, अगं ते किचनमध्ये आहे. जान्हवी म्हणते की बेबी काय सांगतेस, आपल्या किचनमध्ये घृत आहे का? तेव्हा आता आनंद म्हणतो की तुझ्या माहितीकरता सांगतो हो. तर आता जान्हवी अवाक झालेली असते आणि जान्हवी म्हणते की thanks God, आणि मी तर ऑनलाईन शोधत होते. आनंद म्हणतो की माय स्वीट जानू, अगं घृत म्हणजे तूप, घी. तर जान्हवी म्हणते काय? तर आता जान्हवी गुरुजींना म्हणतात की अहो गुरुजी, सरळ सरळ सांगायचं ना तूप घेऊन ये म्हणून, म्हणे घृत. तर लगेच गुरुजी म्हणतात की बरं तूप घेऊन या. तर आता सगळी तयारी सुरू झालेली असते आणि एक टॉकी भरून फुले आता बाहेरच्या माणसांनी तिथे आणलेले असतात आणि लगेचच ते माणसे आई आजीला म्हणतात की अहो फुले आणले बरं का. आई आजी म्हणते ठीक आहे, आणि झाली का तयारी? आणि आता ते फुले आणताच आई आजी त्याच्या माळा तयार करून आता भिंतीवरती लावायला सांगते. त्यानंतर आई आजी पूजेची सगळी तयारी झाली का नाही हे बघते. तर रमा आणि रेवासुद्धा आता तिथे आलेल्या असतात. तर आता रमाचे लक्ष त्या फुलांच्या टॉकीकडे जाते. तेव्हा आता त्या टॉकीमध्ये काहीतरी चमकत असल्याचे आणि काळे केस असल्याचे आता रमाच्या लक्षात येते आणि पटकन रमा त्या टॉकीतील फुलांच्या जवळ येते आणि ते फुले उचकू लागते. तर त्या टॉकीमध्ये पंकज तिथे बसून आलेला असतो. तेव्हा आता पंकजला बघून रमाला मोठा धक्का बसतो. तेवढ्यात आता आई आजी रमाला म्हणते की अगं रमा, त्या फुलांच्या टॉकीजवळ काय करतेस, इकडे ये आणि इथे पूजेसाठी काय लागतं ते बघ. तर लगेचच टॉकीला आडवी होत रमा म्हणते की हो आई आजी बघते मी. रमा म्हणते की कुठे कुठे माळा लावायच्या ना आणि कुठे कुठे फुलं ठेवायची मी सांगते त्यांना. तर आई आजी म्हणते की रमा त्यांना सांगण्याची काहीच गरज नाहीये. त्यानंतर आता आई आजी आतमध्ये निघून जाताच इकडे रमा त्या टॉकीला आता ओढू लागते. तेवढ्यात आनंद रमाला बघतो आणि म्हणते की काय रमा, मी तुला मदत करू का? तर रमा म्हणते की नाही नको नको, आई आजी म्हणाल्या ना एवढे फुलांची काही गरज नाहीये म्हणून मी ही टॉकी साईडला घेते. लगेचच रमा बोट करत आनंदला म्हणते की ते बघा जान्हवीताई तुम्हाला बोलावतात. तर आता आनंद हा लगेचच तिकडे जातो आणि आता रमा त्या टॉकीला अशी आडवी करून आता घसरवत त्या टॉकीला आतमध्ये घेऊन जाऊ लागते आणि आता ती टॉकी जशी फिरू लागते तसेच आतमधून पंकजसुद्धा घिरट्या मारत असतो. तेवढ्यात मयुरी तिथे येते आणि रमाला बघत म्हणते की अगं रमा, तू काय लहान आहे का अशी टॉकी घिरट्या मारून खेळायला? रमा म्हणते की तुम्ही जा, मी ठेवते. तर मयुरी म्हणते की अगं कुणाला सांगायचं ना. तर रमा म्हणते की सगळे कामात आहे ना, म्हणून मी करते ते तुम्हाला आई आजी बोलावतात, जा. तेव्हा आता मयुरी ठीक आहे असे म्हणत तेथून निघून जाते. तेव्हा पटकन आता रमा दरवाजा बंद करून घेते आणि पंकजला टॉकीच्या बाहेर काढून बाजूला लपवते. इकडे आता गुरुजींनी पूजेची सगळी तयारी केलेली असते आणि ताबडतोब गुरुजी म्हणतात की चला आता पूजेला बसायचंय आणि मुलीचे आई वडील कुठेही त्यांना बोलवा. इकडे आता रमाने पंकजला बाहेर आणलेलं असतं. रमा म्हणते की काय काका, कशाला त्यात लपले होते तुम्ही? तेव्हा आता पंकज त्याच्या खिशातील तोडे काढून आता रमाला देतो आणि म्हणतो की हे तुझ्या आईने दिले होते अर्थाच्या पायात घालण्यासाठी. तेव्हा आता रमा ती तोडे घेते. तर आता रमा म्हणते की सॉरी काका, मी तुम्हाला ओळखू नाही शकले. तर पंकज म्हणतो की आता रडू नकोस, जा आता आतमध्ये आणि सगळी तयारी कर. तर आता रमा म्हणते की ठीक आहे काका. तेवढ्यात आता अक्षय रमाला हाक मारतो आणि म्हणतो की अगं रमा चल, तुझी आतमध्ये गरज आहे. तेव्हा आता पंकज म्हणतो की जा रमा, आता आतमध्ये पूजा सुरू होईल आणि तेवढं बाळाला घाल बरं का. तर रमा मान हलवते. पटकन आता रमा ही आतमध्ये येते आणि अर्थाला घेते. तर आता रमा अक्षय समोर उभा राहते आणि आता गुरुजी दोघांनाही पूजेला बसावयास सांगतात. तेव्हा आता रमा आणि अक्षय पूजाला बसवू लागतात. तर तेवढ्यात रमा थांब असे म्हणत रेवा तिथे आलेली असते. तेव्हा आता आई आजी सगट सगळेजण रेवाकडे बघतात. रेवा म्हणते की अभिषेक या घरात मोठा आहे आणि मोठी सून म्हणून या घरात पूजेचा मान माझा आहे. ते ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. आई आजी म्हणते की रेवा तू हे काय चालवलंस? तर रेवा म्हणते की आई आजी मी खरं बोलते आणि अर्था ही अभिषेकचीच मुलगी आहे ना. रमाकांत म्हणतो की रेवा ती आम्हाला सुद्धा माहिती आहे, हे सत्य सुद्धा कोणी नाकारू शकत नाहीये. रमाकांत म्हणतो की इतके दिवस रमा आणि अक्षयनेच अर्थाला सं सांभाळले आणि तू काय काल येऊन इथे हक्क दाखवतेस रेवा. रेवा म्हणते की बाबा मी हक्क नाही दाखवत, मी फक्त अभिषेकचा जे हक्क आहे ना तोच दाखवते. रमाकांत म्हणतो की हो ना, मग त्याला सांगू दे की. तेव्हा आता अभिषेक म्हणतो की माझी रेवाला संमती आहे आणि तिच्या बोलण्याला सुद्धा. तेव्हा आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि आता रेवाला ते ऐकून खूप आनंद झालेला असतो आणि पटकन रेवा आता रे रमासमोर येते आणि रमाच्या हातातील अर्थाला आपल्याकडे ओढून घेते. तेव्हा त्याच वेळेस रमाला मोठा धक्का बसतो, पण त्याच वेळेस रेवाच्या हातात जाता जाता अर्था मात्र मोठमोठ्याने रडू लागते. तर आता रेवा ही पाटावर उभी राहत तर अर्थाला समजावू लागते आणि सांगत असते की रडायचं नाही अर्था. पण आता अर्था काही रडायचे थांबतच नसते. आणि त्याच वेळेस आता इकडे रागाने अक्षयकडे बघत अभिषेक हा पाटाच्या शेजारी येतो तेव्हा पटकन आता अक्षय हा मागे सरकतो, तर मोठ्या स्टाईलमध्ये अभ्या हा पाटावर रेवा शेजारी उभा राहतो. आणि त्यानंतर आता रमा आणि अक्षय बाजूला जातात. तर आता रेवा ही अर्थाला घेऊन अभिषेक शेजारी उभी राहत आता पूजेसाठी खाली बसू लागते. आणि आता बाजूला आलेल्या अक्षयने त्याच्या डोक्यावरची टोपी काढलेली असते. इकडे आता पूजेसाठी खाली बसत रेवा अर्थाला समजावू लागते आणि म्हणते काय झालं? तर आता अर्था काही रडायची थांबतच नसते. रेवा म्हणते की अर्था असं रडायचं नाही, आम्ही तुझे आई बाबा आहोत की नाही? तर आता इकडे ते ऐकून अक्षय आणि रमाला मोठा धक्का बसतो. तर आता अर्थाचे रडणे चालू असताना आनंद म्हणतो की ए रेवा, उगाच हट्टीपणा करू नको बरं का, बघ ती अर्था किती रडते, तुला कळत नाही का? आनंद म्हणतो की दी तिला रमाकडे. तेव्हा आता रेवा म्हणते की आनंद दादा, अहो थोड्या वेळ रडलच ती, पण नंतर नाही रडणार, थांबेल ती रडणं. तर आता रेवा अर्थाला म्हणत असते की अर्था रडायचं नाही, शांत शांत. तर आता जान्हवी म्हणते की हे सर्व काय चाललंय या रेवाचं? तेव्हा आता गुरुजी म्हणतात की अहो असं काय करताय, बाळाला त्यांच्याकडे द्या, ते बिचारं रडतंय. तेव्हा आता रेवा म्हणते की अहो गुरुजी थोड्या वेळ रडल ते, नंतर होईल ते शांत. तर आता रेवा म्हणते की तुम्ही पूजा सुरू करा. अर्था मोठमोठ्याने रडत असते ते बघून गुरुजी म्हणतात की माफ करा, अशी पूजा सुरू होणार नाही आणि होतही नाही. तेव्हा आई आजीला राग येतो आणि रागाने आई आजी म्हणते की रेवा अर्थाला परत रमाकडे दे. तेव्हा आता मोठे डोळे करत रेवा आजीकडे बघते. तेव्हा आता रेवा ही आभ्याकडे बघते, तर आभ्या रेवाला देण्यासाठी खुणावतो आणि त्या क्षणी आता रेवा उठून उभा राहते आणि रडत असलेल्या अर्थाला रमाच्या आता हातात देते. तेव्हा आता रमाकडे येताच रडत असलेली अर्था ताबडतोब शांत होते आणि रमाकडे बघू लागते. तेव्हा तो चमत्कार बघून आई आजी, आनंद, जान्हवी सगळ्यांना मोठी हायसे वाटलेले असते आणि रमाला सुद्धा मोठे नवल. तर आता रेवाचा मात्र मोठा इन्सल्ट झालेला असतो आणि रेवा आता माघारी फिरते. तर त्याच वेळेस रमा आता अर्थाकडे बघत म्हणते की जर अर्था माझ्या कुशीत येऊन शांत होत असेल तर मला पूजेपेक्षा माझ्या अर्थाचा मान कधीही चांगला. तेव्हा या पूजेच्या मानापेक्षा मला ही अर्थाची माया जास्त महत्त्वाची अशी आता रमा सगळ्यांना सांगते. रमा म्हणते की उद्या जर अर्थाने मला आई म्हणून नाही आणि काकू म्हणून जरी हाक मारली तरी तिची खरी आई कोण हे सिद्ध होईल. रमाचे ते बोलणे ऐकून रेवाला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता नाविलाजाने रेवा ही पूजेसाठी खाली बसते. त्यानंतर आता रेवा ही आभ्याकडे बघते, तर आभ्या आता डोळ्यांनीच रेवाला शांत बसण्यासाठी सांगतो आणि त्यानंतर आता गुरुजी पूजेला सुरुवात करतात आणि आता वेद मंत्र म्हणत गुरुजी रेवाला देवीला म्हणजे लक्ष्मीला हळदी कुंकू वाहायचं सांगतात. तर आता रेवा ही रमाकडे आणि अर्थाकडे बघत देवीला हळदी कुंकू वाहते. रेवाचे सगळे लक्ष रमाकडे ला असते आणि तिरप्या डोळ्यांनी रमाकडे बघत इकडे आता रेवा ही देवीला हळदी कुंकू लावत असते आणि आता पूजेसाठी हात जोडत अभय आणि रेवा आता रमा आणि अक्षयकडे बघत असतात. तर रमा खूप खुश झालेली असते आणि प्रेमाने अर्थाकडे बघत हसत असते. तेव्हा आता रेवाचा मात्र होत असतो तो मोठा जळफळाट. इकडे आता मंगला मावशी ही घरामध्ये काहीतरी कुटत असते. तर तेवढ्यात कावेरी तिथे येत म्हणते की अगं मंगले, ती कढाई व्यवस्थित घासली नव्हती. तेव्हा आता हसतच मावशी म्हणते की मी घासून देते बरं का. तर कावेरी म्हणते की नको आता, मी घासली ती. तर हसतच मावशी म्हणते की बरं. त्यानंतर आता कावेरी ही मावशीकडे बघत म्हणते की अगं मंगले, हे तू काय करतेस, कधीपासून आवाज येतोय हा? मावशी म्हणते की मी सगळं हे यांच्यासाठी करते आणि माझे हे आता माझ्यासाठी काय काय करतात. अगं ते दारू प्यायचे, गटारात पडायचे, पण आज माझ्यासाठी ते काय काय करतात बघ ना. कावेरी म्हणते की खरंच पंकज भाऊजी खूप बदललेत आणि सूर्यास्तानंतर सूर्योदय होतोच मंगले. मावशी म्हणते की अगदी खरं बोलली, संध्याकाळी प्यायचे ते आणि आता सकाळी पितात आणि दोघीही हसू लागतात. हसतच मंगला मावशी म्हणते की सूर्यास्तानंतर सूर्योदय. तर आता कावेरी म्हणते की काय मंगले तू. तर आता कावेरी म्हणते की पण मंगले तू होतीस ना खंबीर, म्हणून सगळं निभावलं गेलं. तर आता कावेरी म्हणते की दुसरी असती तर पळून गेली असती. तेव्हा आता मावशी म्हणते की मी कसली पळून जाते, चांगलं फोडून काढलंय त्यांना. त्यानंतर आता मंगला मावशी तो कुटत असलेला लेप कावेरीला दाखवते आणि म्हणते की कावेरी बघ ना हा लेप कसा झालाय तो. तर कावेरी म्हणते की मला नको दाखवू बाई. कावेरी म्हणते की कसला घाणेरडा वास येतोय आणि पंकज भाऊची गुदमरतील त्यांनी. इकडे आता रमा ही अर्थासोबत सोफ्यावर बसते आणि अर्थाला म्हणते की हे बघा अर्थासाठी काय आणलंय. तर आता अक्षय आणि जानकी जान्हवी कुतूहलाने रमाकडे बघू लागतात. तेव्हा आता जान्हवी म्हणते की काय आणलंय. तर आता रमाने पंकजने दिलेले आता ते तोडे बाहेर काढलेले असतात. तेव्हा त्याकडे बघत अक्षय म्हणतो की अरे वा वाळे, आणि हे तर खूप छान आहे. तर आता अक्षय म्हणतो की रमा तू कधी गे गेली होतीस आणायला? रमा म्हणते की मी नाही आणलं, आईंनी दिलं हे अर्थासाठी. आजी म्हणते की तुझ्या आईने दिले रमा, हे कधी दिले, त्या तर इथे आल्याच नाहीत. तेव्हा आता रमा म्हणते की नाही ती आली नव्हती, त्यां तिने पाठवून दिलं. तर अक्षय म्हणतो की रमा त्यांना का नाही बोलावलंस? रमा म्हणते की नको राहू द्या, उगाच कशाला वाद. तेव्हा आता अक्षय आजीकडे बघतो. रमा म्हणते ठीक आहे, पण मी प्रेमाने अर्थाच्या पायात घालूच शकते. तर आता आई आजी म्हणते की कशाला. तर प्रे रमा आणि अक्षय म्हणतात की प्रेमाने पाठवलंय ना. आजी म्हणते की ते काय सोनं चांदी आहे का आणि अर्था ही मुकादम आहे. तर आता रमा म्हणते की बरोबर आहे आई आजी तुमचं, पण एखाद्याने जर प्रेमाने दिलं असेल तर ते कसं ना करायचं नाही का? रमा म्हणते की आता सगळ्यांचंच अर्थावर जीवापाड प्रेम आहे आणि सगळ्यांना अर्थासाठी काहीतरी करायचंय, तेव्हा ते आपण कशाला ना करायचं, बरोबर ना? आणि आता प्रेमाने रमा ते वाळे आता अर्थाच्या पायात घालते. इकडे आता रागाने रेवा ही तिच्या बेडरूममध्ये येते आणि तिच्या गळ्यात घातलेले ते सोन्याचे दागिने आणि हातातील बांगड्या काढून जोराने आता समोर फेकून देते. तर तेवढ्यात पाठीमागून आभ्या तिथे येत म्हणतो की रेवा, काय करतेस तू हे, जरा शांत हो ना. रेवा म्हणते की कशी शांत होऊ, ती रमा कशी पुढे पुढे करत होती बघितलंस ना तू. रेवा म्हणते की आज तर खरं पूजाला बसायचा अर्थासोबत मान आपला होता, पण ती रमाने काय केलं बघितलंस ना तू अभिजित. आभ्या म्हणतो की तू शांत हो आणि चिडचिड करून काही होणार आहे का, आणि तुला माहिती ना ती रमा कशी आहे ती. रेवा म्हणते की त्या र ती रमा प्रत्येक वेळेस माझ्या आयुष्यात लुडबुडच करत आली, पण आता अर्थाच्या बाबतीत सुद्धा ती रमा पुढे पुढे करते. आभ्या म्हणतो की मला हे सगळं अगोदरच माहीत होतं आणि म्हणूनच मला यामध्ये पडायचं नव्हतं. आणि आभ्या म्हणतो की रेवा, मी तुला तेच समजावण्याचा प्रयत्न करत होतो. रेवाला राग येऊन रेवा म्हणते की ती सगळ्यांना दाखवते ना तीच खरी आई आहे म्हणून, पण मी सुद्धा अख्ख्या जगाला दाखवील की ती अयोग्य आई आहे म्हणून. रेवा म्हणते की ती आई म्हणून तर काय, पण ती बायको म्हणून सुद्धा प्रूव्ह नाहीये हे सुद्धा मी जगाला प्रूव्ह करून दाखवील. आणि आता ते ऐकून आभ्याला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता पंकजने दिलेले वाळे आता अर्थाच्या पायात घालून खऱ्या अर्थाने अर्थाला घेऊन रमा ही अर्थाची आई असल्याचे अर्थाने सुद्धा सगळ्यांना दाखवून दिलेले असते. तर आता रमा रेवाचा बँडबाजा वाजवून कशी रेवाला अद्दल घडवते हे बघण्यासाठी आणि महा एपिसोडच्या भाग दोनसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.